स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 9167112511.
कर्जत नगरपालिका हद्दीत येत असलेल्या कर्जत चौक रस्त्यावर मोटरसायकल चालकाला टेम्पो चालकानं समोरून धडक दिली. दरम्यान या घटनेत मोटरसायकल चालक तरुणाचा जागीच मृत्यू झालाय. गुंडगे ठाकूरवाडी येथील 21 वर्षीय दीपक मारुती खडके असं मृत तरुणाचं नाव असून तरुण घरी परतत असताना दुर्दैवी घटना घडली आहे. टेम्पो चालकानं विरुद्ध दिशेला जाऊन मोटरसायकल चालकाला धडक दिल्यानं टेम्पो चालकाचा हलगर्जीपणा दिसून आला असून नाहक एका तरुणाचा यामध्ये बळी गेलाय. याबाबत टेम्पो चालकाविरोधात कर्जत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. 13 नोव्हेंबर रोजी कर्जत गुंडगे ठाकूरवाडी येथील राहणारा 21 वर्षीय दीपक मारुती खडके हा कर्जत दिशेकडून चौक रस्त्याच्या दिशेला घरी निघाला होता. रात्री 10 वाजण्याच्या सुमारास मोटरसायकलवरून एकटाच निघालेला दीपक हा भिसेगाव खिंडी दरम्यान आला असताना खोपोली मार्गे अंबरनाथ दिशेकडे निघालेला MH 48 Y 3359 क्रमांकाचा आयसर टेम्पो चालकाचे नियंत्रण सुटल्यानं मोटरसायकलला जाऊन धडकला. विरुद्ध बाजूला असलेल्या मोटरसायकल चालकाला समोरूनही जबर धडक बसली होती. दरम्यान जखमी मोटरसायकल चालक दीपक खडके या तरुणाला स्थानिकांनी कर्जत उपजिल्हा रुग्णालयात दाखल केलं होतं. मात्र येथील उपस्थित डॉक्टरांनी दीपकला मृत घोषित केलं. 28 वर्षीय टेम्पो चालक हरिश्चंद्र बन्सराज यादव यांच्या निष्काळजीपणामुळे एका तरुणाला नाहक जीव गमवावा लागल्यानं परिसरात हळहळ व्यक्त केली जात होती. दरम्यान चालक हरिश्चंद्र बन्सराज यादव याच्या विरोधात कर्जत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर अधिक तपास कर्जत पोलीस करतायत. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.